मी आता मग जाऊ मी माझं बसलेलं आमचं आमचं टेन्शन जरा मी त्याला जरा विचार चालला होता, सेम बसली कुत्री आणि काय चाड्या सांगायला लागली.
हा
हा आतल्या गाडीच्या दिसलं लय चाप्टर ही नकट्या नाकाची कुत्री. हा तुला येऊन काय सांगत होती का ती चाड्या?
कोण कशाला काय सांगन का चाळे बिडे ती?
ही ही कुत्री येऊन तुला काहीतरी सांगत होती ना चाड्याले.
काय नाही ते सांगत. मी झोपले, मला बरं वाटत नाही, विचारते काय दुखतंय काय नाही तुझं. काय चाळे सांगन ग? नाही सांगत चाळे बिळे.
आता मी ऐकलं येऊन काहीतरी बसलंय सांगत.
आता मग तिने चाळे सांगितलं, तुला सांगू जाऊ का मी? म्हणजे अजून तुमच्या दोघीचे भांडणं होतील. हा
हिला दिसते तशी नाही नखऱ्याची, हिला चॅप्टर भोकाची आहे कुत्री.
नाही ग, असं नाही.
हा हिला सांग, मी सकाळीच सांगितलेलं आहे.
कशाला ती काय
हिने जर ऐकलं आम्ही नवरा बायको काय करू लपडे होऊ माझ्या नवऱ्याच्या तर काय होऊ, हिला समजून सांग, नाहीतर हिचे मी झिपऱ्या धोर धोर मारन परत मला माणसाला का मारलं हिला.
नाही बाई, काय नाही म्हणत ग, काय नाही करत.
मी लय वेळा सांगितलेलं या कुत्रीला सांग. हिच्या नवऱ्याने हिला कसं ठिसठिसू काढलेलं, हा ते पोरला तोंडाला मारलं, हिचं तोंड बिंड फोडलेलं तेव्हा नाही का दिसलं. आणि मला म्हणते की माझ्या नवरा आता कसं तुझ्या नवरा असं झालं असं ना.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं तिच्यामुळं तिच्यामुळं तिनेच भांडण लावून दिले ते आमचे.
हा
तुझ्या मनासारखं झालं पण आता पलटलं ना, आता परत आलं ना तुझ्यावर फिरून.
पलटलेला उलटी उलट म्हणते हातावर पडते तेव्हा तुझ्यात बघितलं ना छत्तीस नकराचे कुत्रे.
हा म- आमच्या दोघांची नवरा बायकोची भांडण लावत होती तर काल व्हिडिओ टाकला तर तिला किती टोचलं. हा आमचे भांडण लावते आणि तिला खुशी झालती.
व्हिडिओ टाकला मग काय घेणं नाही तिच्या तिच्या मी व्हिडिओ टाकलेला आहे, मग काय मध्ये मध्ये शेण खायची सवय कुत्रीला.
आणि आता त्यांचे भांडण चालले व्हिडिओ टाकला तर किती टोचले तिला. हा तुला शेण खायची सवय आहे म्हणून मध्ये मध्ये त्या आमचे भांडण लावलेच नवरा बायकोचे.
हा
हा
मग तुझ्या नवरा बायकोचं काय आम भांडण लावलं काय मला तेवढंच काम नाही, रिकामी तिकड नाही मी तुझ्यासारखी.
होय.
हा माय मागं लेकर बाळा काम नाही तुझ्या काय रिकामी टेकडे येत आणि बसत.
हा तुला काय करायचंय तेच तिला देखवत नाही.
हा हिला सांग तू
मी इथे येऊन बसते ना तर तिला देखवत नाही. तिला वाटतंय मी काम करावा आणि तिनेच रिकामी बसावा, त्या पुढं पुढं करावं मम्मी पप्पानी, आई तर तिला खायला द्यावा.
पुढं पुढचा प्रश्न नाहीये तुला तिला.
हा मम्मी पप्पा खायला देतात, मम्मी पप्पा मला खायला देतात, मला बघतेत, तिला देत नाही म्हणून तिला टोचते लय.
हा लहान काय म्हणती काल म्हणती
हा अशी जळ कुठे बहीण असते का कुठं?
आणि काल येऊन काय म्हणती, काल म्हणती की नवऱ्याने मला काय आता कसं तुझ्यावर आलं, आता कसं नवरा.
जळ कुठे बहीण असते अशी? हा मग बरोबर आहे ना. माझं इथं सगळे तोंड सुजलेलं, मला लागलेलं.
आणि तुला ग हिला ठिस ठिसू काढलेलं कुत्रीला तेव्हा कुठे गेले तिचे डोळे
हा तेव्हा ते हिच्या मनासारखं झालतं ना. आणि आता इथं मी हे बघा मम्मीचं घर आहे इथं, मी मम्मी तिथं बसले तर इथं आली, माझा आवाज ऐकून कॅमेरा सुरू करून इथं आली.
मनासारखं. मग माझ्या मनासारखं झालं, मग हिच्या पण मनासारखं झालं.
मग मी का कॅमेरा बंद ठेवू?
हा
मी कॅमेरा बंद का ठेवू?
तू पण हा मला म्हणती की आमचा नवरा कसा असं काय काय म्हणते कुत्री.
हा
मी नाही का काल म्हणजे आपण नाही का बाहेर चाललो देवाला तर ऐकलं मी व्हिडिओ चालू केला तर.
मग आता ती हा हा हम्म
अरे बाई, त्यासाठीच म्हणलं चला देवाला जाऊन येऊ, पाया पडू नका बाई, तुम्ही भांडणं तर नका जाऊ तुमचे.
काल गेलते मग मम्मीला घेऊन गेलते काल.
अगं मग ही किती नखऱ्याची आहे, मग हिला का घेऊन जाऊ, या कुत्रीला का घेऊन जाऊ?
काल मम्मीला घेऊन गेलते दाखवायला लय पोळकापाना. मला मी आली पण नसते, कळलं ना?
हा हा तेच
मी आली पण नसते. हा तुझ्या संग तरी आली पण नसते मी, मम्मी पप्पा संग गेले असते.
मग तेच म्हणलं हे नाही स्वतःच्या अंगात तर छत्तीस नखराचे तर मरणाचे नखरे भरले तर दुसऱ्याला शिकवतो शहाणपणा.
आता आली बघितलं ना, मी मम्मीच्या घरात येऊन बसले ना, मी जसेच आले इथं म्हणलं तर थोडं तिला भेटावं गिटावा, लय दिवस आले नाही तर आले तर बघा लगेच कॅमेरा सुरू करून.
हिच्या काय नादी लागत या कुत्रीच्या असलीच्या. हा आपली कुठं बहीण असते का कुत्री?
मग मी पण कॅमेरा सुरू केला ना, तुम्ही केला तर मग मी का थांबू?
आणि मग तेच मी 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 शेण खाईन, तू पण शेण खा.
हे बघा कॅमेरा लगेच हातात ह्या का कॅमेरा तर हा.
ही शेण खायचीच लायकी ते नुसतं शेण खाती. हिला समजून सांगतो, नाही तर उगाच मार होईल.
बघा बोलणं बोलण्यावरच कळतंय.
ही जेन माझे केस धर धर होतील, परत म्हण नको.
अगं कशाला भांडण करता ग दोघी जणी, बसा ना गपची.
अगं मी तुझ्याकडे आले ना भे- भेटायला, तुला ब- बोलायला आले ना, आवाज ऐकून कशी आली बघा, तुर तुर पळत आवाज ऐकून.
हा मग तेच तेच.
तिला तेवढंच पाहिजे बहाणा निमित्त.
हा
मी इथं आले की त्याला भांडण करायला.
माणसाचं दुखतंय, हे होतंय,
हा
ही दिसती तशी नाही बहीण भावना, इतकी ही इतकी चाप्टर आहे ना, इतकी ज्या अंगात येत ना
दुखतंय कुठतंय माणसाचं.
वय वय
नखरे आहेत ना, इतकी चाप्टर आहे ना, याच्यासारखी तर बाई कोण नसणार, इतकी बेकार बाई आहे ही.
बघ बघ कशी बोलती बघ.
बाई अगं माणसाचं दुखणं खुटणं अजून तुम्ही आणायला लागलात ग, लय दुखायला लागलं ग माझं.
आता मम्मी इथं झोपली, मम्मी आराम करते, मी तिला भेटायला आले तर का मम्मीला हो का
तुझं दुखतंय मग हिला सांग ना, तू माझ्या मध्ये पड नको, मला तुझ्यामध्ये काय घेणं देणं नाही, तू तुझं बघ.
बघा बघा मला तर मारले मारले, काल नवऱ्याला पण मारले आहे, त्या दिवशी मम्मीला पण ढकलून दिलंय. तिला फक्त मारा मारीच करायला सुचतंय, दुसरं काही येत नाही.
मग मार मारणारच ना, असे नखरे केला कोण का बसणार आहे, कोण का बसणार आहे?
हा मारच बघा बघा आईला बघा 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 आईला तर मारले मारले, नवऱ्याला मारले, बघा मार खाणार म्हणते.
हिच्या अंगात तर बघ, छत्तीस नगर छत्तीस नगरची कुत्री आहे, दलिंदर शेण खाणारी या बाई ही कुत्री. हा
नवरा पण मार खाणार आहे का, आई पण मार खाणार आहे का?
एवढं लेकरं बघायला लागलंय आता हिला माया दया ना कुत्रीला.
अगं आता ग बसा ग, ग बसा ग, नका ग भांडणं करू, नका भांडणं करू ग,
हे बघा हो का इथं दुखतंय आता तिला,
हा शेजारच्या
मला लय दुखायला लागलं, लय दुखायला
तिची पण माया नाहीये.
बाया बा शेजारी बाजारी बाया
लागलंय ग.
हा
कमतीन काय आहे असलं कालवा, इतकी बेकार आहे ही कुत्री, पूर्ण आलेली अवदास आहे काही दसा.
असू दे ना, शेजारी पाजारच्या लोकांना सगळ्याला कळते ही कसली आहे म्हणून, किती नखऱ्याची ही.
हिला सांग नाही तर हिची मी झिपडे धर धर वर हिला मी सगळ्यांसमोर आहे, खाली पाडून परत म्हणायचं नाही,
हा वय वय वय
बरं आता तुम्ही दोघी ग बसता का?
तुम्ही
मला माझं मी
म्हणजे ह्या म्हणजे
दोघं मध्ये यायचं नाही.
औषध घेतलंय दवाखान्यातून, आले मी जाऊन.
म्हणजे ह्या कुत्रीमुळं ह्या कुत्रीमुळं मी मा- मम्मी पप्पा तिथं येऊ नको का काय? तिचं म्हणणंच आहे मी यावा नाही पण अं, तिचं मी कश हा तुझं कशाला मी ऐकू?
नको येऊस, नको येऊ ना बाय, खाली राहा ना. दहा हजार रूम, दहा हजार भाडं भरती, कशाला भरती?
हा दहा हजार मी रूम भाडं भरते ते माझा प्रश्न.
हा मग खाली जाऊन राहण्याचं काय तुझं घेणं देणं यायचं इथं?
तू देतेस का मला पैसे दहा हजार रूम मी माझ्या नवऱ्याच्या कष्टावर?
हा आई बापाच्या जीवावर खाती, आई बापाच्या जीवावर राहते कुत्रे चडके.
हा मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर अं, हे रूम भाडं भरते. तू देतेस का मला दहा हजार रुपये?
बाई बारकुबाई बस गप, तिच्या नको नादात लागू ग, तिच्या नको नादात लागू, ती पूर्वी काही जगू द्यायची नाही ती.
बघ हो बघ ना, जगून देत नाही. बघा
हा आता म्हण तू पण,
हा जगू नाही द्यायची.
बघा बघा बघा
तू पण म्हण जगू द्यायची नाही. तू तरी कसली असली आई आहेस ग?
अगं अगं असं नाही करायचं,
हा
बघा
तुला किती सांगावा की अगं तू मोठीच गप ग, गप ग बाई, मी तर कटाळा आला बाई
अगं तू दोघीकडनं बाजू घे ना,
बघा मम्मी सुद्धा तिला कंटून गेली.
मला, खरंच कटाळा आलाय.
कंटोन गेली दोन दोघीकडनं घे ना, ती पण तुला काही कमी ना कशी दिसते का? मलाच बोलतेस हात करू करू
कायच करावं बाई मला
बघा बघा बघा
करू.
ग खरं.
असं आईला केल्यावर मग को- कोणती आई आणि नवरा गप्प बस? नवऱ्याला पण अशीच मारती, दाजीला किती मारती. हा
हा आता तुला लय दाजी बी दिसायला लागलं. हा तेव्हा तुला माझ्यावर शिव्या द्यायला आहे, तेव्हा नाही म्हणलीस दाजी दाजीला वाट वाटन.
हा मी पहिल्यापासूनच मी मी पहिल्यापासूनच अं, तू तशी वागतेस म्हणून तुला मी हा हा बघ मग मी सांग कोण होय हा चालू केलतास ना, मग कसं चालू केलतास?
हा आता म्हणायला लागलीस. हा काय लयच चाप्टर आहे, इकडून तिकडं करायला दोन तोंडी. हिला समजून ठेव. हे हो, मी कॅमेरा बिमेरा सगळं बंद केलेला आहे. हो हा हो का चालू केलता तुझे नखरे दाखवासाठी? हा दाखव काय दाखव तुला दलिंदर
मम्मी कोण आहे ग?
अगं गप गप
कुत्रे. हिला सांग
हा बघा
आता गप ग गप.
तू दोघींकडनं बाजू घेऊ नको, तिच्याकडनं घेऊ नको, माझ्याकडनं घेऊ नको, नाही तर तुझा माझ्या समोर तुटन आजपासनं.
बाई कुणा कुणाच नाही घेत मी, कुणा कुणाच नाही घेत
हा
मम्मी दरवेळेस माझी बाजू घेते का तर तिला माहिती आहे.
मी, गप आता.
आता मी इथं आले तर आली तन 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 करत कॅमेरा चालू करून.
हाऊ ती ती ऐकते की जाऊन दे
बघ ना,
ऐकणारच ना,
सांग.
ऐकते हळूच येते की ऐकते, हळूच येते की ऐकते, हळूच येऊन कान देऊन ऐकते.
ऐकणारच ना. हा मग माझ्या चाड्या तुम्ही दोघे करतात,
आणि आम्ही आमचं तिला असंच बसले बोलत दो- हे ते म्हणलेले दिवस झाले ना तरी यावा बसले.
माझ्या चाड्या.
हा
अगं बाई, मग तुम्ही दोघीला चाड चुगला करत ना माझ्या.
वय
अगं काय नाही करत ग, साड्या कशाला करू आम्ही?
हा तू आई आहेस, ती बहीण, तुम्हाला कळायला पाहिजे ना कशा
बघा
अगं
लेकीला चाड्या करा म्हणून चाड्या करती.
आईवर पण बघा बघा आईवर पण आरोप घेते की आई चाळे सांगते. बघा तिथं आमचं काय बोललं पण नाही ना, काहीच नाही.
काय मला दुखतंय. हे बघत होते, हे बघत होते.
हा बघा बघ, बघितलं ना आता
हा
तू तू आता तिच्या नादाच नको लागू
चुकी कोणाची आहे?
नाद लागत नाही मी.
बरं,
अ,
अगं
नको लागू.
तुम्हाला नीट सांगते, तुम्ही माझ्या संग दोघींचा संबंध ठेवू नका, आसपास संबंध तोडून टाक.
ए संबंध मा तुटलाय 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 ए तुटलाय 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 संबंध तुटलाय.
संबंध ठेवू नको, तू पण ठेवू नको कुत्रे. आणि तू पण आई म्हणतीस ना तर तू पण ठेवू नको, तू पण नको संबंध ठेवू. दोघींचं काय घेणं देणं नाही, आम्ही आमचं बघून घेऊ.
हा चल निघ निघ, हा चल निघ. बघितलं ना
आता माझं ना लय, मी आता काय बोलायच्या मूडमध्ये नाही मी.
हा
त्या मम्मीला पण वैताग आलाय तिचं बोलून बोलून, तिचं दुखायला लागले, तिचा हात दुखतोय.
मला लय दुखतंय ग, लय दुखतंय माझं,
ती कालपासून मला फोन
दोघे पण संबंध ठेवू नका माझ्या संग.
लय दुखतंय ग माझं, मला का नाही.
कोण नाही तुझ्या संग संबंध ठेवते. बघितलं, भांडण झाले की डायरेक्ट मम्मीला म्हणते संबंध ठेवू नको, भांडण झाले की डायरेक्ट दाजीला म्हणते संबंध ठेवू नका.
हा.
हा स्वतःच नखरे करते आणि दाजींचं नाव घेते, सोड चिठ्ठी मागतात आणि हे मागते ते मागते. का असली तर दलिंदर आहे आवदासा.
तुझा आऊ तसाच आहे, तूच कुत्री आहेस, काय सांगतेस?
जाऊ दे दे, तू नको बाई, बाई बारको बाई, नको तिला बोल जाऊ नको जास्त तिथं.
हा तेच तिला तरी लाड लाड बोल आणि मला ब- शिव्या देऊन बोल.
अगं बाई तुला बोलते मी
हा अगं तू त्यात
हिला लय लाड लाड बोलते, मला शिव्या देऊन बोलती.
चांगलं, अगं तुला चांगलं बोलते, पण तू लयच हे करतेस बाई, तू दमच धरत नाहीस, तू दमच धरत नाहीस तू.
हा ओ हा बघितलंस ना कशी बोलती, दमा जरत नाही तिला, लाड लाड तिला नीट चांगलं बोलायला ती आहे का त्या लायकीची? बघितलं ना मम्मी एक शब्द बोलायला लागली तर कशी बडबड बडबड त्या तोंडावर जवळ गेली हात करत.
नाही असं करायचं,
असली तर हिची लायकी आहे कुत्रीची. हा आणि परत बघितलं, बघा बघा, ए नको येऊ.
जाऊ दे, तुम्हाला काय बोलून फायदा नाही, तुम्हाला काय बोलून फायदा नाही, काय नाही. तुम्हाला काय करता करा, मी तुझ्या दारात आसपास येत नाही. हिलाच घेऊन हिलाच घेऊन राहतो, काय संबंध नाही.
तसं नाही ग, तसं नसतंय
नको
हा
ग, असं
नको मला बोलूच नकोस तू.
जा जा. बघितलं ना, बघितलं कसं आहे?
नसतंय.
हा हाऊस येते.
तिला चांगलं बोललं तरी तिला राग येतोय, काय पण बोललं तरी तिला रागच येतोय.
हा
तिला काय करावं आता?
बघितलं कशी लय डेंजर बाई आहे, सगळे म्हणतात लय डेंजर बाई आहे.
नुसतं लयच फटकाळ बाई आहे बाबा ती, लयच फटकाळ आहे, लय डेंजर बाई आहे.
हो हा फिश फिश बघितलं गेली आता.
कायच करावं आता? तू तिकडे जात जाऊ नको तिच्या तिकडं.
अगं बाबा मी तिथं जात नाही, तुझ्याकडे आले. बघितलं ना कशी कान देऊन ऐकते आणि लगेच येते. आणि आपलं काय बोलणं तरी चालू आहे का?
आता काय बोललं पण नाही ना ग, आता विचारते दुखतंय काय बोलायला लागली म्हणून.
ती झोपली. हो मम्मी झोपली इथं, मम्मी तर झोपली. फक्त बोलणं सुरू झालं की आली. मी उगा दहा मिनिटच झाले इथं आले. उगाच उगाच माझं सगळं हे करून टाकते ती कुत्री, दलिंदर दिवस करून टाकती नालेक.
नाही रे, लय ऐक ऐकत नाही ग बाई खरंच नाही ऐकत ती.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
झोपते बाई.